नमस्कार मित्रांनो, तर आता तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. तर आयुष्मान कार्ड हे कसं बनवायचं आहे नवीन प्रकारे, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर तुम्ही आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर कसं आहे आयुष्मान कार्ड, त्या प्रकारे Abha kard हे जाणून घेणार आहोत. Abha kard म्हणजे हेल्थ कार्ड, हे तुमच्यासाठी गरजेचं आहे आणि तुम्हाला कसं बनवायचं आहे म्हणजे तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे त्यावर क्लिक करा आणि इथं दोन ऑप्शन देईल. त्यानंतर एक ऑप्शन आहे आधार कार्ड आणि त्यानंतर आहे ड्रायव्हिंग लायसन. म्हणजे तुम्ही आधार कार्डद्वारे आणि ड्रायव्हिंग लायसनद्वारे बनवू शकता. तर मी आता इथं आधार कार्ड घेणार आहे आणि आधार कार्ड थ्रू तुम्हाला दाखवणार आहे की तुमचं आभा कसं प्रोसेस होईल. त्यासाठी तुम्ही याच्यावर क्लिक करायचं. त्यानंतर इथं तुमच्यासमोर काही ऑप्शन येतील. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि आधार कार्ड नंबर हा तुमचा आधार कार्डवर असेल तिथं बघून तुम्हाला इथं टाकायचा आहे. आणि इथं आधार नंबर टाकल्यानंतर इथं काही कॅप्चा येईल, तो कॅप्चा तुम्हाला सोडायचा आहे आणि तिथं कॅप्चा टाकायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही तो कॅप्चा तिथं बरोबर टाकणार तेव्हा तुमच्यासमोर एक नवीन ऑप्शन येणार आहे आणि जसं ते ऑप्शन येईल त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट ऑप्शन घ्यायचं आहे. जसंही तुम्ही नेक्स्टवर क्लिक करणार त्यावर तुमच्यासमोर काहीतरी स्क्रॉल होईल आणि स्क्रॉल झाल्यानंतर तुम्हाला तिथं नवीन प्रकारे काहीतरी दिसण्याला सुरुवात होणार आहे. तोपर्यंत नवीन प्रकार येत नाही तोपर्यंत आपण बघा इथं बघा. त्यानंतर एक OTP तुमच्या मोबाईलवर जाणार आहे आणि तो OTP तुम्हाला इथं टाकायचा आहे. जोपर्यंत तुम्ही इथं OTP टाकणार नाही तोपर्यंत तिथं ते रजिस्टर होणार नाही. त्यासाठी इथं OTPसाठी तुम्हाला वाट बघावी लागणार आहे आणि काही सेकंदातच OTP येईल आणि तो OTP तुम्हाला लगेच तिथं टाकायचा आहे. ज्या प्रकारे मी OTP टाकतो त्याच प्रकारे तुम्हाला तिथं OTP टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला पुन्हा नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे आणि इथं मोबाईल नंबर पुन्हा त्या व्यक्तीचाच टाकायचा आहे ज्याचा आपण Abha kard बनवत आहे आणि पुन्हा एक OTP अजून घ्यायचा आहे. ज्या प्रकारे आपण असे दोन OTP घेतले त्यानुसारच नेक्स्ट स्टेपला आपल्यासमोर आता Abha kard create होऊन येणार आहे. अशा प्रकारे हे Abha kard असणार आहे आणि तुमचंसुद्धा असं प्रकारे Abha kard येणार आहे आणि याची डाउनलोड PDF करून घ्यायची आणि जवळच्या दुकानात जाऊन आपलं पिन काढून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.